गेल्या एकवीस दिवसांपासून अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात आदिवासी कोळी महादेव जातीच्या दोन लोकांचे आमरण उपोषण सुरू आहे या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्याने अमरावतीत कोळी महादेव समाज आक्रमक होत बाबा जुवार व गजानन चुनीकर हे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढल्यानंतर विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी स्वतः तिसऱ्या माळ्यावर जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि त्यांना आश्वासन देऊन बैठकीसाठी खाली आणले तर दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ नागरिक कार्यालयातही आंदोलनाला बसले होते महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमातीत जात प्रमाणपत्र द्यावे महादेव कोळी जातीच्या लोकांना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा पुरावा लागू नये व अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे तर उद्या अमरावती यवतमाळ वाशिम अकोला व वा बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव अमरावतीत रास्ता रोको आंदोलन करणार आहेत तर आज मोठ्या प्रमाणावर या विभागीय आयुक्त कार्यालयात महादेव कोळी समाज आक्रमक झाला होता आदिवासी कोळी महादेव जमात याचे अध्यक्ष आहे राजेंद्र उर्फ बाबा जुवार या पाचही जिल्ह्याच्या मागणीसाठी आज ते एकवीस दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे त्यांचे सोबत उपोषणकर्ते गजानभू चुनकीकर हे त्यांच्यासोबत आहे यांची एकच मागणी आहे तुम्ही एकोणीसशे शहात्तरच्या अंमलबजावणी करा व या ज्या पाच जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात राहते अकोला वाशिम यवतमाळ बुलढाणा आणि अमरावती या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहणारा हा कोळी महादेव जमात याची एकोणीसशे शहात्तरची अंमलबजावणी करून यांना पाचही जिल्ह्याच्या सरसगट तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कार सर्टिफिकेट द्या पण इथले प्रशासकीय अधिकारी एच असो तहसीलदार असो कमिशनर असो हे आमच्या पाठपुरवठा करत नाही आहे यांना आम्ही किती निवेदन दिले आहे त्यांच्यापर्यंत आम्ही प्र प्रश्नही मांडले पण आमच्या या मागणीसाठी ते दुर्लक्ष करत आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा सहा डिसेंबरपासून शांततेच्या मार्गाने आतापर्यंत होतो आज एकवीस दिवस पूर्ण झाले जर आम्ही उद्याचा भगतसिंगच्या वीचरा विचाराच्या विचारांचं उतरलो तर उद्याला इथले फक्त प्रशासकीय अधिकारी आनी हो सल, हो ये आनी एस ओ तहसीलदार आणि कमिशनर हे जबाबदारांना उद्या जर इथे अमरावतीमध्ये दंगा होत असेल काही होत असेल आम्ही याला जबाबदार राहणार नाही आहे आम्ही शांततेच्या मार्गानेच फक्त आमची एवढीच मागणी आहे एकोणीसशे शहात्तरची तुम्ही अंमलबजावणी करा आणि सरसगट पाचवी जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व काश व्हॅलिडिटी द्या एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर